गणपती बाप्पा मोरया. भक्तांच्या मनातील चिंता हरणारा गणपती बाप्पा म्हणून थेऊरचा चिंतामणी गणेश हा विशेष प्रसिद्ध आहे. अष्टविनायकापैकी मानाचा दुसरा गणपती म्हणून याची विशेष ओळख आहे. गणपती बाप्पा कदंब वृक्षाखाली आहेत. पेशवे घराणं हे गणपतीचं उपासक घराणं आहे. थोरले बाजीराव पेशव्यापासून सर्वजण थेऊरच्या या चिंतामणी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येत असत, परंतु माधवराव पेशव्यांनी या थेऊरचा विशेष विकास केला. खरं तर थेऊर हे गाव माधवराव पेशव्यांनीच वसवलं. इतिहासात खूप डोकावण्याची गरज नाहीये, परंतु याच गणपतीच्या सानिध्यात माधवराव पेशवे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी रमाबाई या शेवटच्या कालखंडात राहिल्या. रणजित देसाई यांची स्वामी कादंबरी वाचत असताना शेवटच्या कालखंडातला प्रसंग आपण जर वाचला तर डोळ्यामध्ये फक्त अश्रू येणार नाहीत, तर डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहतील अशा प्रकारचं सुंदर वर्णन थेऊरच्या या गणपती बाप्पाचं आणि या कालखंडातल्या माधवराव पेशव्यांच्या जीवनाचं आणि रमाबाईच्या जीवनाचं आपल्याला सापडतं. ती सतीची वस्त्र आणण्यासाठी एकाला पाठवणे आणि आपल्या पत्नीसाठी सतीची वस्त्र कोण आणली आहेत याचा माधवराव पेशव्याला प्रचंड राग येणे, या सगळ्याच गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहेत. दुःखद गोष्ट अशी आहे की याच गणपतीच्या पायथ्याशी माधवरावांचा शेवटचा श्वास गेला आणि सती म्हणून रमाबाईंची समाधी सुद्धा याच थेऊरमध्ये आपल्याला सापडते. मंदिराच्या आतमध्ये गेल्याबरोबर उजव्या बाजूलाच अगदी माधवराव पेशव्यांचं अतिशय देखणं शिल्प आपल्याला दिसायला सहजता येते आणि त्याचबरोबर त्यांच्या आठवणीतल्या अनेक गोष्टीही आपल्याला तिथे दिसतात. थेऊरचा गणपती यासाठी विशेष आहे कारण थेऊरच्या गणपतीच्या दर्शनाला गेल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन तर होतच होतं, तुमच्या मनातल्या चिंता हरल्या जातातच जातात, तुमच्या मनोकामना पूर्ण होतातच होतात. एखादा नवस जर तिथं बोलला गेला तर तो तेवढ्याच सहजतेने पूर्ण होतो. असं म्हणलं जातं की जर अष्टविनायकाचं दर्शन करत असताना आपण एखादा नवस बोलला असाल आणि जर तो नवस पूर्ण झाला तर पुन्हा एकदा अष्टविनायकाची यात्रा करायलाच हवी.
आणि चिंतामणीचं दर्शन होतच, त्याबरोबर श्रीमंत माधवराव पेशव्यांचं समाधी दर्शनही आपल्याला तिथं मिळतं, रमाबाईंचं दर्शन पण मिळतं. हे थेऊरचं मला वाटतंय विशेष आहे.
अभी आपने यात्रा का वर्णन सुना, कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत अच्छी बात है. अभी आपको ये सुनने से इतना अच्छा लग रहा है तो प्रत्यक्ष अनुभव के लिए आप हमारी यात्रा का लाभ लीजिए, यात्रा में चलिए. आपको यात्रा करते हुए इसका हजार गुना प्रत्यक्ष अनुभव बहुत अच्छा मिलेगा. हम ये यात्रा व्यवसाय लगभग मैं चालीस साल से लोगों को यात्रा करवा रहा हूँ, प्रवास करवा रहा हूँ, भारत में और भारत के बाहर में भी. ब्रिजमोहन टुर्स की ओर से महाराष्ट्र के साथ साथ भारत और इंटरनेशनल सभी टूर किए जाते हैं. महाराष्ट्र में अष्टविनायक, महाराष्ट्र दर्शन, Konkan, Goa, Statue of Unity, Gujarat, Rajasthan, Kashi, Nepal, Gangasagar, Jagannathpuri, Rameswaram, दक्षिण भारत, केरल, मुन्नार, कर्नाटका, कश्मीर, कुल्लू मनाली, चारधाम यात्रा, मसूरी, नैनीताल और कैंची धाम, दार्जिलिंग, गंगटोक इत्यादि सभी यात्राएं की जाती है. सभी प्रकार के सहल किए जाते हैं और भारत के साथ साथ बाहर भी ब्रिजमोहन टुर्स की तरफ से यात्रा आयोजन किए जाते हैं, जिसमें प्रमुख है Dubai, Europe, Singapore, Sri Lanka, Maldives, Bali, Vietnam, Thailand, Malaysia और जल्दी ही हम और भी विदेश यात्राओं का विस्तार करने वाले हैं. आप जिस भी टूर में जाएंगे या जाना चाहते हैं, आपको ये हम विश्वासपूर्वक दिला सकते हैं कि वो टूर सबसे अच्छी होगी और सबसे कम प्राइस में होगी. इस चीज़ का आप निश्चित रख सकते हो. हाँ, हमसे भी कम प्राइस देने वाला आपको कोई मिल सकता है, लेकिन उसकी सेवा उस, उस लेवल की नहीं होगी जिस प्रकार की सेवा होटल की और रहने की हम उस पैसे में करते हैं. जीवन में यात्रा का, प्रवास का बहुत महत्व है. आपका जीवन समृद्ध होता है, उसको करना ही चाहिए और आप उसके लिए ब्रिजमोहन टुर्स को ज़रूर सेवा का मौका दें. हम आपकी सेवा करके हमारे को बहुत आनंद होगा और अच्छी से अच्छी आपकी सेवा रहेगी, ये विश्वास दिला सकते हैं.